तर सिंहगड घाटमाथ्यावर दरड कोसळण्याचं सत्र सुरूच आहे. दरड हटवण्यासाठी प्रशासनाचं युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. मुसळधार पाऊस Pune परिसरामध्ये पडतोय, त्यातच सिंहगड घाटमाथ्यावर दरड कोसळण्याचं सत्र हे सुरूच आहे. दरम्यान या रस्त्यावरील दरड बाजूला काढण्याचं काम हे युद्ध पातळीवर सुरू आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
Pune शहरासह मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि याच पावसामुळे जे आहेत त्या दरडी कोसळण्याच्या घटना देखील घडत आहेत. पुण्यातील सिंहगड किल्ला आता पर्यटकांसाठी बंद केला आहे तो याच कारणामुळे. आपण जर पाहिलं तर हाच रस्ता जो आहे तो सिंहगड किल्ल्यावरती जातो आणि याच रस्त्यावरती गेल्या काही दिवसांपासून पावसामुळे जे आहे ते दरडी कोसळण्याचं प्रमाण देखील वाढल्यामुळे जे आहे तो हा रस्ता पर्यटकांसाठी पूर्णतः बंद ठेवण्यात येतोय. तर प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणामध्ये ही सगळी दरड जी आहे ती काढण्यासाठी उपाययोजना देखील राबवल्या जात आहेत. ही दरड जी आहे ती बाजूला करून रस्ता जो आहे तो मोकळा करण्यासाठी देखील उपाययोजना केल्या जात आहेत. परंतु हे किती घातक असू शकतं याचं उदाहरण आपल्याला या सगळ्या आपल्याला व्हिज्युअलच्या माध्यमातून बघायला मिळतंय की मोठ्या प्रमाणामध्ये दगडी जी आहेत ती या अशाच डोंगरमाथावरून जी आहेत ती पडली जात आहेत. अनेक वाहनांच्या खाली जी आहे तीही पडू शकतात. त्यामुळे खबरदारीची उपाय म्हणून उपाययोजना म्हणून जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी हा संपूर्ण किल्ला, हा रस्ता जो आहे तो बंद ठेवण्याचे आदेश सध्या दिलेले आहेत आणि ती काळजी जी आहे ती या सगळ्या यंत्रणेकडून घेतली जाते. कारण का पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात कोसळतोय आणि हा पाऊस कोसळल्यानंतर मोठ्या दुर्घटना देखील घडू शकतात.